आता जी नऊवारी साडी मी स्टिच केली आणि तुम्हाला जी दाखवलेली होती ती न्यायला आपली क्लायंट आलेले आहे आणि तिने ट्राय केलेले आहे. ट्राय केल्यावर पण तिला आवडले. तिचा हाय, हॅलो, नमस्कार माझ्या गोड ताईनो, कशा आहात सगळ्या? छानच असाल आणि छान नसाल तर तुमचा मूड चेंज होईल ही साडी बघितल्यावर. ही कपडा आणून दिलेला होता आपल्या क्लायंटनी आणि आपण ही क्लायंटसाठी साडी Customise केलेली आहे. हल्ली ट्रेंड जसा हवा आहे तसाच लुक हवा म्हणतात क्लायंट. आणि हा नऊवारी साडीला नेटचा पदर लावलेला आहे आणि हा जो कपडा आहे हा सिल्कमध्ये, ब्रॉकेट सिल्कमध्ये कपडा आणलेला आहे. आणि ह्याची बॉर्डर खूप मोठी होती, म्हणजे बरीच मोठी होती याची बॉर्डर. ह्यातला शिल्लक राहिलेला कपडा आहे, त्याच्यावरून तुम्हाला बॉर्डरचा अंदाज येईल बघा किती मोठी बॉर्डर आहे. ही पहा, एवढी मोठी याची बॉर्डर होती आणि ह्या बॉर्डरला ॲडजस्ट करता करता सेट करून, काटछाट करून, ॲडजस्टमेंट करून पाठीमागे याला डबल काष्टा दिलेला आहे आणि खूप सुंदर याचा लुक क्रिएट केलेला आहे. आणि मराठमोळी डबल काष्टा महाराष्ट्रीयन साडीच हवी आहे मला म्हणून सांगितलं होतं. आणि त्यातही आपण जे नॉर्मल काष्टा शिवतो, कोल्हापुरी काष्टा, महाराष्ट्रीयन काष्टा, तसा नको, त्याला नॉर्मली साडीचा पूर्ण झोळ आणि पदरापर्यंत गुडघ्यापर्यंत अस्तर असतं, तर तसं नको मला ताई, फुल अस्तर येईल का तो प्रयत्न कर आणि तशी साडी मला तयार करून दे. सो तसाच प्रयत्न केलेला आहे आणि तो सक्सेस झालेला आहे. हे पहा, ह्याचा पदर आहे हा नेटचा. तिने 2 मीटर कपडा आणला होता. 2 मीटर मधला प्रॉपर पदर होऊन हा इतकाच तुकडा निघालेला आहे, जो की आपला पदराच्या साईडून काष्ट्यापर्यंत क्रॉस कट होतो तोच निघालेला आहे. बाकी सगळ्याच्या सगळा कपडा यूज झालेला आहे. प्लस ही जी बॉर्डर आहे याला कटवर्कची नेटच्या कपड्याला, ती सुंदर आहे. आणि इकडे आपण पदर म्हटलं तर तो खूप प्लेन दिसत होता. मग आता हा प्लेन पदर जो आहे तो छान दिसावा किंवा त्याला लुक यावा म्हणून ह्याला सिल्वर गोल्डन आहे टिकली वर्कवाली ही बॉर्डर, त्याच्यामुळे आम्ही इथे सिल्वर गोल्डनमध्ये थोडीशी टिकली वर्कवाली 19-20 का होईना पण मॅच करून ही लेस लावलेली आहे. आणि मध्ये ही जे व्हाईट आणि कॉपरमध्ये रोज गोल्डमध्ये जे फ्लावर्स आहेत त्याला मॅच आपण ही रोज गोल्डमध्ये लेस लावलेली आहे. त्यामुळे पदर इतका सुंदर दिसतोय बघा, हे पहा, खरंच खूप सुंदर हा पदर दिसतोय आणि त्याचा एक नवीन लुक क्रिएट झालेला आहे. फुल साडी तुम्हाला पाहायची म्हटलं तर फ्रंट साडी जी आहे ती अशी आहे. ही फुल अस्तरची, पदर थोडासा इकडे घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फुल अस्तरची ही साडी झालेली आहे. इथे फुल प्लीट्स आहेत, बॉर्डर जी आहे ती इथे केलेली आहे आणि ह्याचा लुक खरंच सुंदर दिसणार आहे. पाठीमागे डबल काष्टा जसा हवा होता तसा ॲज it is double काष्टा दिलेला आहे. आणि हा आपला पदर जो आहे तो असा येणार आहे. जेव्हा ही साडी प्रॉपर वेअर केली जाईल तेव्हा इतका सुंदर लुक या साडीचा क्रिएट होणार आहे किंवा इतका सुंदर लुक दिसणार आहे. सो तुम्हाला सुद्धा अशा साड्या कस्टमाइज करायच्या असतील आणि असा काही कपडा घेऊन उद्योग करायचा असेल <laughs> तर आपल्याकडे येऊ शकता, कारण खरंच फार वेळ खालेला आहे, हे टाइम कन्झ्युमिंग काम आहे, पण खूप छान वाटतं जेव्हा हे कंप्लीट होतो टास्क आपला, तर खूप सुंदर वाटतंय बघा. जेव्हा आपण या साडीचा लुक असा पूर्ण हा पदर घेऊ तेव्हा खरंच खूप सुंदर वाटतोय. सो तुम्हाला ही साडी आणि ही नवीन आयडिया कशी वाटली ती मला कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. आणि हा असा लुक तुम्हाला हवा असेल तर जा पटपट पटपट मार्केटला जाऊन साड्यांसाठी कपडे खरेदी करा. आता टोटल याला कपडा किती लागलेला आहे तर 2 मीटर हा कपडा लागलेला आहे आणि 5 मीटर 6 7 6 मीटर 6 ते 6.5 6.75 मीटर हा कपडा लागलेला आहे, कारण अर्धा मीटर जास्त लागला आहे थोडे बॉर्डर ॲडजस्ट करण्यासाठी, म्हणजे 7 आणि 8 9 8.75 मीटरच्या कपड्यामध्ये ही साडी झालेली आहे. तशी आपल्याला 8.5 8.75 मीटर साडी लागते, 8.5 मीटर तर लागतेच लागते नऊवार साडीसाठी. सो हा जो लुक आहे पदराचा तो जेव्हा असा क्रिस क्रॉस होईल ना तेव्हा किती सुंदर उठून दिसतोय बघा या साईडने, आणि खूप सुंदर असा या साडीचा लुक होणार आहे. सो तुम्हाला कशी
तो माझं बिघडलाय म्हणून घेते.
आता जी नऊवारी साडी मी स्टिच केली आणि तुम्हाला जी दाखवलेली होती ती न्यायला आपली क्लायंट आलेले आहे आणि तिने ट्राय केलेले आहे. ट्राय केल्यावर पण तिला आवडले. तिचा रिव्ह्यू काय आहे एकदा आपण ऐकूया.
खूप छान आहे साडी, खूप सुंदर आहे, आवडली मला, खूप सुंदर.
घालून पाहिली तिने अशीच, कारण ट्रायल केल्याशिवाय देऊ शकत नाही, तर खुश झाली ती, म्हणजे
हो हो. हा, मस्त छान आहे साडी.
तिच्यासोबत आलेत. <laughs> काय करा, साडी न्यायला आलेत सगळ्याजणी. सो अशीच साडी वगैरे तुम्हाला रेडी करायची असेल तर या. हिचा रिव्ह्यू तर तुम्ही पाहिलाय आणि मनाने दिलेला आहे.
नाही नाही नाही, खूप छान आहे साडी, मस्त.
ही पण खूप गोड आहे, जसं मी म्हंटल साडीवाली पण गोड आहे ना, गोड.
<laughs>
तर अशाच रील पाहण्यासाठी इन्स्टा पेजला फॉलो करा, युट्यूबला सबस्क्राईब करा. बाय.